Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली त्यांच्या दालनामध्ये आज सोलापूरच्या पाणी पुरवठ्यासंदर्भात एकरूख तलावातून पाणी देण्याच्या संदर्भात चर्चा झाली. या चर्चेला जलसंधारण मंत्री जयंत पाटील साहेब, त्याचबरोबर गुलाबराव पाटील पाणीपुरवठा मंत्री, त्याचबरोबर नगरविकास मंत्री प्राजक्त तानपुरे, संजय गायकवाड, मंत्री संजय गायकवाड, त्याचबरोबर संजय मामा, दत्तामामा भरणे, मी स्वतः आणि राष्ट्रवादीचे गटनेते किसन जाधव, माजी उपमहापौर दिलीपभाऊ कोल्हे, मनोजभाई शेजवाळ, आम्ही सगळेजण या बैठकीला हजर होतो. आणि त्याच्यामध्ये सर्व डिपार्टमेंटचे, मग पाणी पुरवठा असेल, जलसंधारण असेल आणि नगरविकासचे सचिव व त्यांचे सर्व अधिकारी उपस्थित होते. या मीटिंगमध्ये पूर्ण चर्चा झाली. सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त व स्मार्ट सिटीचे सुद्धा अधिकारी उपस्थित होते. त्या चर्चेमध्ये एकरूखमधून कसं पाणी देता येईल ह्याच्याबाबत चर्चा झाली आणि ह्याच्यामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये बचत होणार आहे. कारण आत्ता जे आपली पाईपलाईन आहे, दुहेरी पाईपलाईन आपल्याला माहिती आहे, त्याचा टेंडर रद्द झालेला आहे आणि रद्द झालेल्या टेंडरचा आता रिटेंडर काढल्यानंतर अपेक्षित एस्टिमेट जे आहे ते 110 कोटींनी वाढलेलं आहे. अजून टेंडर आल्यानंतर किती वाढणार आहे ते समजणार आहे. तर ह्यामध्ये 110 MLD फक्त दुहेरी पाईपलाईनमध्ये धरलेली आहे. पूर्वीची 80 MLD हे जर पकडलं तर 190 MLD फक्त होणार आहे आणि सोलापूरची रिक्वायरमेंट ही जवळजवळ 250 MLDवर जात असल्यामुळं 60 MLD पाणी रोज कमी पडणार आहे. आणि ते 60 MLD पाणी आत्ता जे असलेल्या आपला हिप्परगामधून 20 MLD आम्ही उचलतो आहे, त्याच्यात 60 ॲड करून 80 MLD रोज मिळावं अशी मागणी मी या ठिकाणी केलेली होती. आणि त्याच्यामध्ये शासनाचा कसा फायदा आहे, कारण आउट ऑफ टर्न जवळजवळ 4 वेळा तरी कमीत कमी वर्षातून सोडावं लागतं आणि ते सोडत असताना प्रत्येक वेळी 2-2 3-3 TMC पाणी त्या ठिकाणी सोडावं लागतं आणि त्याच्यामुळं मोठ्या प्रमाणात वायपट होतं आणि ते सगळं पाणी कर्नाटकला जातं. मोठ्या प्रमाणात त्या पाण्याचं जर आपण हिशोब लावला तर फार मोठा लॉस राज्य शासनाला सुद्धा.